वरवट बकाल संग्रामपूर तालुक्यातील मध्यवर्ती ठिकाण, मोठ्या संख्येने असलेल्या बारी समाजाचं दैवत रुपलाल महाराज यांचं भव्य दिव्य मंदिर कलशारोपण आणि मूर्तीची प्राणप्रतिष्ठा नुकतीच झालेली आहे.
आणि संपूर्ण वरवट नगरीचा आसपासच्या सर्व बाबांच्या भक्तांचा सगळ्यांचा सहभाग या ठिकाणी. आणि त्यांच्या रमेश भाऊच्या घरी मुक्कामाला होतो, ते सांगत होते की बाबांनी संकल्प केला होता. बाबांनी संकल्प का केला होता? की इथे की आतलं जे काम आहे ते लवकर झालं पाहिजे पूर्ण, म्हणून ते त्यांचे बाबा स्वर्गीय किसनरावजी टाकळकर यांनी संकल्प केला होता की काम थांबायला नको. ही बुद्धी त्यांना कोणी दिली महाराज? बाबांनी नाही, कारण संत महात्मे या कार्याकरता नाही. ही बुद्धी त्यांना कोणी दिली? त्या भगवंताने दिली. कारण संतांचं कार्य करणं ही त्याची जबाबदारी आहे, आपली नाही. तो करून घेतो. आणि तो सांगते की माझ्या भक्ताचं हे कार्य करा. आणि पांडुरंग परमात्म्याने त्यांना बुद्धी दिली आणि एक मग मूर्ती देण्याला तयार झाले. माऊल्यांनी आपल्या कळसासाठी सगळ्यांनी हे दिलं. आणि या सर्वांच्या आणि त्यानंतर भजन मंडळी सर्वच म्हणजे कैलास भाऊ, गजानन भाऊ, सर्व मंडळी यांनी या सगळ्या कार्यामध्ये खूप आनंदानं सहभाग घेतलेला आहे. आणि भागवताचार्य हा सचिन हरिभक्त परायण सचिन महाराज, अनिल महाराज चेके शिंदखेड राजा त्यांचे अमृतमय वाणी या ठिकाणी श्रीमद भागवत कथाही असा आणि त्यानंतर काल आपला सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे. आणि वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे सप्ताह 1.5 दिवसाचा असू द्या, 3 दिवसाचा असू द्या, 8 दिवसाचा असू द्या का 12 दिवसाचा असू द्या, 9 दिवसाचा असू द्या, वर्षाचा असू द्या, त्याची सांगता काल्याच्या कीर्तनानं होते. आणि काल्याच्या कीर्तनामध्येही काय वर्णन करावं हे संतांनी सांगून ठेवलेलं आहे.
चरित्राचे उच्चार, चरित्राचे उच्चार.
सर्वे हनुमंत उभे राहिले. देव देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावी जुलगाने. आषाढी कार्तिक भक्त जन येती, चंद्रभागे माझे स्नान घेतती. गंधर्व्याला मात्र तया हो भक्ती, विश्वासी नामदेव देव भक्ती. देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावी जुलगाने. आरती ज्ञान राजा कैवल्य तेजा साधू संत म्हणे वेदला माझा आरती ज्ञान राजा लोपले ज्ञान अवतार पांडुरंग गाव ठेविले ध्यानी आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा साधू संत म्हणे वेदला माझा आरती ज्ञान राजा. प्रकट बोले विश्वा ब्रह्माचे केले चरणी मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा मने वेदला माझा आरती ज्ञान राजा. राजा पाषाण कौतुक तुकोबाचे आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती कविया आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती आरती तुकारामा. आरती ओवाळी गोडुखा नागेश्वर बाबा, देवा नागेश्वर बाबा, भक्तजनांना उत्तर दे तू ब्रह्म सनातना. अवतरलासी वरवट गावी तारा या जगता, देवा तारा या जगता. नागेश्वरा नमो जय संत जनक जननी देव वंदन जन्मता मुरली बोला श्यामजी नंदन गोपाला. कर्मयोगियाची
ही गोष्ट सर्वांच्याच सहकार्याने आज इथं संपन्न होत आहे. चरणावरी साष्टांग हे करी दंडवत, या उक्तीप्रमाणे आज संपूर्ण गावकऱ्यांच्या, या परिसरातल्या सर्व दानवीर लोकांच्या सहकार्याने आज संत रुपलाल महाराज मूर्ती प्राण प्रतिष्ठा व कलश स्थापना झालेली आहे आणि त्यानिमित्त होत असलेला हा महाप्रसादाचा कार्यक्रम.
धन्यवाद. Sakshidar Newsसाठी प्रल्हाद दातार, वरवट बकाल.